नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 13 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गोड साखरमध्ये तब्बल 29 कोटी 71 लाखांचा घोटाळा. चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह सचिव, MD आणि कंत्राटदारांवर गुन्हे. गडहिंग्लजसह जिल्ह्यात माजली खळबळ. डी गुकेश जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विजेता ठरला आणि बुद्धिबळ प्रेमी गडहिंग्लजच्या सिद्धार्थनं मोफत वडापाव वाटला. न्यू श्याम हॉटेलच्या सिद्धार्थ गाताडेनं दिलं क्रीडाप्रेमींना प्रोत्साहन. महाराष्ट्राची खरी संस्कृती समताधिष्ठित वारकरी चळवळीनं जोपासली, कॉम्रेड संपत देसाई यांचं प्रतिपादन. तालुक्यातील शेळप इथं वारकरी मंडळ शाखा उद्घाटन उत्साहात. मजरे कार्वे इथं आमदार शिवाजी पाटील आणि माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचा नागरी सत्कार तुर्केवाडी आणि माणगाव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांचा उत्साह युवा पिढीसाठी प्रेरणादायी. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी व्यक्त केला गौरव. ग्रामीण रुग्णालयात फळं वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान.